पुढची बातमी पाहूयात. मराठीचा ठेका दोनच पक्षांनी घेतलाय का असा सवाल आता विचारला जातोय. ठाकरे बंधूंच्या मेळाव्यावरून प्रताप सरनाईक चांगले संतापलेत. शनिवारी दोन्ही ठाकरे आता एकत्र येत आहेत. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून विजयी सभा सुद्धा ते घेणार आहेत. मात्र या सभेवरून राजकारण सुद्धा रंगल्याचं पाहायला मिळत आहे. मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
कसं बघताय या संपूर्ण सभेकडे?
अहो, कसल्या विजयी सभा? मला एक गोष्ट सांगायचं की मराठीचा ठेका फक्त ह्या दोनच पक्षाने घेतलेला आहे का? आम्ही मराठी नाही आहोत, आम्हाला मराठीचा अभिमान नाही आहे. आम्ही तर ह्या मराठीसाठी किंबहुना Eknath Shinde साहेबांनी शिवसेनेची स्थापना ज्या शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली आहे त्या हिंदुत्ववादी विचाराशी, त्या मराठीच्या मुद्द्यावर आम्ही राज्यामध्ये 80 जागा लढलो आणि 60 जागा जिंकून आलो. त्यामुळे कोणी किती एकत्र झाले तरी मला असं वाटतं की आमच्या पक्षाला आणि महायुतीला काही फरक पडणार नाही.
दोन्ही बंधू एकत्र येत आहेत, मात्र एका बंधूंना म्हणजे एका ठाकरेंच्या आमदारांना आपण जेवणाचं आमंत्रण देखील दिलं.
बघा कसं असतं, विधिमंडळातील सगळे आमचे सदस्य आहेत, सुनील प्रभू माझे जुने मित्र आहेत. ठीक आहे, पक्षाची भूमिका जरी वेगवेगळी आम्ही सभागृहामध्ये मांडत असलो तरी आमची वैचारिक जे एकत्र येण्याची आमची भूमिका असते ती सभागृहाच्या बाहेरही वेगळी असते, सभागृहामध्ये वेगळी असते.
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येत आहेत, साहजिकच प्रोटोकॉलनुसार कोण बोलणार यावर सुद्धा
मला तर असं वाटतं की शेवटी कसं आहे की मोठमोठ्या सभा घेण्याचं धाडस शिवसेना पक्षातून बाहेर उठून मनसे नावाच्या पक्षाची स्थापना केल्यानंतर Raj Thackeray यांनी जो ठाकरे करिश्मा पूर्ण राज्यामध्ये दाखवलेला आहे, त्यामुळे खरं तर राज ठाकरेंनीच पहिलं बोलायला पाहिजे. परंतु शेवटी आता ते काही निर्णय घेत आहेत, मोठा भाऊ छोटा भाऊ अशा पद्धतीने सुद्धा काही निर्णय अपेक्षित आहे. कोणी पहिलं बोलावं हा त्यांच्या दोन्ही पक्षाचा एकत्रितपणे निर्णय आहे. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की ते किती एकत्र आले तरी महायुती मात्र भक्कम आहे.
दोन्ही बंधू कितीही एकत्र आले तरी सुद्धा महायुती भक्कम असल्याची प्रतिक्रिया प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.